Ram मंदिर प्राणप्रतिष्ठापनेच्या दिवशी इंस्टाग्रामवर आक्षेपार्ह पोस्ट केल्याबद्दल साखरे नाटे येथील एका अल्पवयीन मुलाला राजापूर पोलिसांनी ताब्यात घेतले. त्याचप्रमाणे दापोली येथील काही युवकांनी सोशल मीडियावर आक्षेपार्ह पोस्ट व्हायरल केले आणि त्यानंतर दापोलीमध्ये प्रचंड तणाव निर्माण झाला. दापोली येथील शिवपुतळ्याजवळ हिंदू धर्म जमाव जमा होऊ लागल्यावर दापोलीतील वातावरण तणावाचे झाले. अखेर ह्या तरुणांच्या पोलिसांनी मुसका आवळल्या. त्यांना माफी मागण्यास सांगितल्यावर येथील वातावरण शांत झाला.
मी माझी चोगले, माझ्यानी चुकी झाली. मी माझं नाव माजिद चोगले, माझ्यानी चुकी झाली, मी माफी मागतोय, मला माफ करा. जय श्रीराम.
असते याची कृपया तुम्ही ध्यान ठेवा सगळ्यांनी. कृपया हे लक्षात ठेवा. आता तुमचं काहीतरी ऐकलं जाते, नंतर प्रॉब्लेम काय, तुम्ही बाजूला व्हा.
माझं नाव यासीर जावेद मुनियार आहे. माझं नाव यासीर जावेद मुनियार आहे. मी सर्वांची माफी मागतो. माझी चुकी झाली, मला माफ करा. जय श्रीराम.
तौकीर बालाबा आहे. माझ्याने ती माझा गाव बुरोंडी आहे. माझ्याने ती फोटो जी आहे ती एड झालेला आहे, त्याच्याबद्दल मी माफी मागतोय आणि शिवाजी महाराज की जय.
आता आपल्या इच्छेप्रमाणे आणि त्यांची स्वतः इच्छा व्यक्त केल्याप्रमाणे दोघांच्या इच्छेची पूर्तता झालेली आहे. मी सर्व जमावाला आवाहन करतोय की आता कृपया आपण आपापल्या घरी शांतपणे जायचंय. आम्हाला सरकारी काम गुन्हा दाखल करण्याचं करू द्या ही विनंती.